बाबासाहेबांचा नातू म्हणून मी प्रकाश आंबेडकर यांचा नाक घासून पाया पडेल, मात्र एक नेता म्हणून त्यांना मानणार नाही. बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणारा नेता म्हणून रामदास आठवले हेच आहेत. युवक जिल्हाध्यक्ष हे पद तालुक्यातील लोकांच्या गळ्यातील ताईत असलेल्या दिवंगत मंगेश रोकडे या युवकास दिले होते. मात्र ते दिवंगत झाल्याने तो आनंद जास्त काळ टिकला नाही. म्हणून त्याची पोकळी त्यांचा भाऊ उमेश रोकडे यांना योग्य पद देऊन भरून काढू. मला प्रत्येक तरुण एकलव्य झालेला पाहायचा आहे. मात्र तो अंगठा तोडून देणारा नाही तर अंगठा तोडून घेणारा हवा आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष नसून एक परिवार आहे. या परिवारात सर्वधर्मीय युवक प्रवेश घेत असून त्यांचे या परिवारात स्वागत करतो. सर्व जातीपाती सोडून सर्वांनी सोबत चालावे हीच बाबासाहेबांची शिकवण आहे. म्हणून आपण त्याच दिशेने पुढे जाऊ. आमच्याकडे आलेला कार्यकर्ता हा पक्षाचा सदस्य नसतो तर परिवाराचा सदस्य असतो, असे प्रतिपादन रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी केले. Republican party of India Athawale गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा, पदग्रहण सोहळा व युवकांचा पक्षप्रवेश सोहळा या कार्यक्रमात लोंढे बोलत होते. उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत राजाराम साळवी मंगल कार्यालयात हा सोहळा संपन्न झाला. या मेळाव्यात अनेक नवयुवकांनी रिपाई पक्षात प्रवेश केला. घोटी येथे आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता आयोजित या संवाद मेळाव्यात रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, उमेश रोकडे, नागेश गायकर, प्रशांत रुपवटे, संदीप रुपवटे, संदीप जगताप, योगेश रोकडे, कुंदन रोकडे, रोशन रोकडे, लक्ष्मण निखरे, मयूर रोकडे, प्रफुल्ल रोकडे, शेखर रोकडे, मयूर अल्हाड, अरविंद रोकडे, करण रोकडे, सोमा खोडे, राजू डगळे, इम्तियाज सय्यद, तुषार पवार आदी उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात अनेक युवकांनी रिपाई पक्षात प्रवेश केला. या मेळाव्याला रिपाई पक्षाचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.